आगरी महिला शक्ती प्रतिष्ठानच्या वतीने अध्यक्षा सौ उषाताई मुंडे यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबई येथील अक्षदा म्हात्रे आणि यशश्री शिंदे यांच्यावर झालेल्या अत्याचारामुळे आज दिव्यात आगासन गाव ते दिवा पोलीस चौकीपर्यंत मुकमोर्चा काढण्यात आला. या मोर्चात महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी आगरी महिला शक्ती प्रतिष्ठानच्या वतीने दिवा पोलीस चौकीचे API Vasant Khatale यांना निवेदन देत नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली. सध्या दिव्यात 5 लाखापेक्षा जास्त लोकवस्ती आहे, त्यामुळे दिव्यासारख्या ठिकाणीही पोलिसांनी खबरदारी घ्यावी असे सांगण्यात आले. यावेळी सकल हिंदू समाजही सहभागी झाला होता.
आगरी महिला शक्ती प्रतिष्ठान आणि सकल हिंदू मराठा समाज याच्या वतीने आज आम्ही हा मूक मोर्चा काढण्यात आला. आपल्या दोन बहिणींवर अत्याचार झालेला आहे, निर्घृणपणे त्यांची हत्या केली जात आहे आणि त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, यासाठी आम्ही मूक मोर्चा काढलेला आहे. महिला ह्या कमजोर नाही आहेत, पण त्यांना कमजोर बनवलं जात आहे. कुठेतरी प्रेमाच्या जाळ्यात अडकून त्यांच्यावर अत्याचार केला जातो, तो होऊ नये म्हणून आम्ही या महिलांना, दिव्यातील दिववासियांना आणि सकल हिंदू समाजाला आम्ही आव्हान देतोय की आम्ही महिला कमजोर नाही आणि लढणार यापुढे आम्ही. आणि
आगासन या प्रतिष्ठानातर्फे आज यशश्री शिंदे आणि अक्षदा म्हात्रे यांच्यावर जो अन्याय झाला होता, त्या अन्यायाला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. अनेक ठिकाणी आपण पाहतो की महिलांवरती अत्याचार होत आहेत, पण आज आपलं महाराष्ट्र राज्याचं एवढं दुर्दैव आहे की कायदे कठोर आहेत, पण त्या कायद्यांना पळवाटाही भरपूर आहेत. त्याच्यामुळे हे असे नराधम या अशा आमच्या आया बहिणीवर असे अत्याचार करतात आणि यांना धाक राहिलेला नाही आहे, त्याच्यामुळे हे अत्याचार होत आहेत. आमची महाराष्ट्राच्या गृह खाते मंत्र्यांना निवेदन आहे की आज तरी या महिलांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि आज ज्या ज्या आमच्या महिलांवरती अत्याचार झाला आहे त्यांना कठोर शिक्षा होईल आणि फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशीच आमची सगळी महिलांची एक निवेदनपत्र आम्ही आज दिवा चौकीला दिलेलं आहे आणि याची दखल कुठेतरी महाराष्ट्र शासन घेईल अशी आम्ही आशा बाळगतो.
प्रतिष्ठानाकडून आपल्या दिवा शहरामध्ये आगासन रोड ते पोलीस चौकीपर्यंत आपल्या दोन ताई आहेत, यशस्वी शिंदे आणि अक्षदा म्हात्रे. काही दिवसापूर्वीच या दोन्ही महिलांवर, दोन्ही ताईंवर अत्याचार झालेला आहे आणि त्या अत्याचाराच्या विरुद्ध आज आपण इथे आवाज उठवलेला आहे. माझी पोलीस आयुक्तांकडे एवढीच विनंती आहे की महिला ही कुठेही अबला नाहीये, तिला कुठेतरी तिचं अस्तित्व जपायचं आहे. आणि आज जर आपण बघायला गेलो तर प्रत्येक महिला ही शक्तिशालीच आहे, ती कुठेही कमी नाहीये. पण कुठेतरी महिलांना जो अत्याचार होत आहे तो महिलांनी सुद्धा पुढाकार घेऊन तो पुढे आणायला पाहिजे. आज ज्या प्रकारे त्या नराधमांनी आपल्या दोन्ही ताईंबरोबर जे केलेले आहे ते अत्यंत निंदनीय आहे. आणि आज आम्ही इथे जाहीरपणे आज त्यांचा निषेध करतोय आणि त्या दोन्ही नराधमांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
महिलांवर जे अत्याचार करताय, मी आवाहन करते की त्यांच्या घरातूनही त्यांना महिलांना सपोर्ट पहिल्यांदा व्हावा आणि जर घरातूनच दिला गेला तरच समाजही त्यांची प्रतिष्ठा राखण्याचा प्रयत्न केला जाईल. आम्ही कमजोर नाही आहे. आमच्या पाठीमागे आमच्या पहिला फॅमिलीचा पूर्ण आधार हवा आहे, आमच्या समाजाचा आमच्या महिलांमागे आधार हवा आहे. आम्ही लढतोय, जगतोय आणि एक महिला म्हणून, एक मुलगी म्हणून आणि जगण्याचा आम्हाला पूर्णपणे अधिकार आहे. आम्ही सरकारला आम्ही फक्त एवढंच मागणं करतोय की फक्त घोषणा नको, त्याच्यावर त्वरित कारवाई आणि लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी आणि कुठल्याही महिलांचे जेही प्रॉब्लेम्स असतील या फास्ट ट्रॅकनी चालू द्या, ही आम्ही मागणी करतो.